ताईंच्या माध्यमातून नक्कीच आणू ताई.
माता की जय! हिंदू राष्ट्र की जय! वंदे मातरम! वंदे मातरम! देश के बल बजरंग दल! देश के बल बजरंग दल!
छत्रपती श्री अरे देश की रक्षा कौन करेंगे? बजरंग दल! बजरंग दल! देश के बल बजरंग दल!
काय तसं काही प्रॉब्लेम वाटला नाही आम्हाला. पण नंतर जेव्हा एकतर ढगफुटी झाली, रस्ते बंद झाले, लोकांना तिथून निघायला मार्ग नाही, म्हणून लोकांनी तिथले आणि बाकीची स्थळं पाहण्याचा विचार केला. आणि अशी स्थळं आहेत की तिथे जायला घोडा किंवा घोड्याशिवाय पर्याय नाही, पाय पाय पण जाऊ शकत नाही. आणि तिथले रस्ते आपल्याला माहित नाहीत. आपली लोक जातात पण आपल्याला रस्ते माहित नाही, किती खडतर प्रवास आहे हे माहित नाही. सर्वस्वी आपण त्या लोकांच्या भरोशावरती तिथपर्यंत जातो. आणि जंगल झाडी इतकी आहे, कुठून आतंकवादी आले आणि कुठून येतील याचा आपल्याला अनुभव नाही किंवा तिथून पळायचं म्हटलं तरी समजत नाही. आणि त्यांनी ज्या अर्थी आपल्याला आपला धर्म कोणता हे विचारून आपल्या पुरुषांना फक्त गोळ्या घातल्या, तो इतका म्हणजे बेकार अनुभव होता की शिवाजी महाराज, छत्रपती शिवाजी महाराजांनी आणि छत्रपती संभाजी महाराजांनी त्यांनी इतका संघर्ष करून आपल्याला स्वातंत्र्य दिलं, आपल्याला हिंदू राष्ट्र निर्माण करून दिलं, याचा खरा अनुभव किंवा याचं महत्व तिथं.
सच्चिदानंद भगवान की, भारत माता की, गौ माता की, गंगा माता की, श्री राम जन्मभूमि की, श्री कृष्ण जन्मभूमि की, श्री काशी विश्वनाथ की, पवन सुत हनुमान की, बोलो भाई सब संतों की, बोलो भाई सब भक्तों की. धर्म का, अधर्म का, प्राणियों में विश्व का, गौवंश हत्या, धर्मांतरण, भारत हर हर जय श्रीराम, जय जय श्रीराम.